धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेनं व विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांनी अवैध शस्त्राचा शोध घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती आधारावर सोनगीर टोल नाक्या इथं सापळा रचून युवराज बापू शिरसाट व वयवर्ष 19, चेतन जीवन पावरा या दोन आरोपींना गुन्हे शाखेनं अटक केली. तसेच त्यांचा मित्र भावेश जोशी, एकतानगर, देवपूर, धुळे याची माहिती मिळाल्यानं आरोपींविरुद्ध सोनगीर पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. गावठी कट्टा क्रिस्टल वापरण्यास आरोपींवर आर्म ॲक्ट 3/25 गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, पोलीस अधीक्षक किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, श्रीकृष्ण पारधी साहेब यांच्या सहकार्यांसह कारवाई करण्यात आली.
ने सोनगीर टोल नाका येथे मोटरसायकल क्रमांक MH 18 CF 5012 हिला इंटरव्हीन केला असता दोन आरोपी चेतन जीवरा पावरा, वय वर्ष 19 आणि युवराज बापू शिरसाट, राहणार देवपूर, या दोघांना इंट्रोगेट केला असता त्यांच्याकडनं आपण एक गावठी बनावटीचा पिस्टल जप्त केलेली आहे आणि दोन जिवंत काडतूस जप्त केलेले आहे, एक मोबाईल आणि त्याचप्रमाणे एक बजाज पल्सर गाडी आपण जप्त केलेली आहे. या दोन्ही आरोपींनी भावेश जोशी नावाचा एक आरोपी आहे, त्याच्या सांगण्यावरनं हे पिस्टल मध्य प्रदेशमधून प्रोक्युअर केलेलं आहे. भावेश जोशीवर या अगोदर देवपूर इथे दोन आणि चाळीसगाव रोड इथे दोन असे गुन्हे ऑलरेडी दाखल आहेत. भावेशला आपण आता लवकरच अटक करणार. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.